नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, काकडी, केळी, हळद आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील कांद्याची आवक वाढतच आहे, त्यामुळे कांद्याच्या भावावरील दबावही वाढलाय. देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमधील बाजारांमध्ये आवक चांगली सुरू आहे, त्यामुळे सध्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये सरासरी एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावर दबाव दिसू शकतो. मात्र बाजारातील आवक कमी होत गेल्यानंतर दरातही सुधारणा दिसू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सध्या उन्हाचा चटका वाढल्याने काकडीला चांगली मागणी आहे. दुसरीकडे बाजारातील काकडीची आवक चांगली सुरू आहे. मागणी आणि आवक यामुळे राज्यभरात काकडीचा बाजार टिकून आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात काकडीला सध्या एक हजार शंभर ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. काकडीची आवक पुढील काही आठवडे कायम राहील, त्यानंतर आवकेत घट येऊन दरात सुधारणा होऊ शकते, असा अंदाज व्यापारी आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. केळी बागांची काढणी वेगाने सुरू आहे, त्यामुळे बाजारातील केळीची आवक वाढली आहे. तर दुसरीकडे केळीची मागणी स्थिर आहे, त्यामुळे केळीच्या दरावर काहीसा दबाव आलाय. केळीच्या दरात क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांची नरमाई दिसतेय. बाजारात केळी सध्या सरासरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. मध्य प्रदेशातही केळीच्या दरात नरमाई आली आहे. याचाही परिणाम केळीच्या भावावर दिसून येतोय. केळीची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील, असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीच्या बाजारात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारात नव्या मालाची आवक सुरू असून दुसरीकडे मागणीही टिकून आहे. मागील हंगामातील शिल्लक स्टॉकही मर्यादित आहे, त्यामुळे यंदा उत्पादनात वाढीचा अंदाज असला तरी दर तेजीतच दिसतायत. हळदीला सध्या सरासरी अकरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील दर वाढल्यानंतर आवकही वाढल्याचं दिसतंय, तर दर कमी झाल्यानंतर आवक मंदावल्याचं दिसतंय. त्यामुळे दर पातळी एका मर्यादेत कमी जास्त होताना दिसतेय. बाजारातील ही स्थिती आणखी काही आठवडे राहू शकते, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील कापसाची आवक कमी झाली आहे, मात्र तरीही कापसाचे भाव स्थिर दिसत आहेत. सीसीआयची कापूस विक्री सुरू आहे, त्यामुळे दर स्थिरावलेले आहेत. कापसाचे भाव देशातील बहुतांश बाजारात सध्या सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कापूस आवक सध्या पस्तीस हजार गाठींच्या दरम्यान आहे. पुढील दोन आठवड्यात ही आवक पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरालाही आधार मिळू शकतो. मात्र सीसीआयच्या कापूस विक्रीचे दर काय राहतात याकडेही बाजाराचं लक्ष असेल, असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलं आहे.